श्रावण चालू झाला की खान्देश भागात प्रत्येक गावागावात यात्रेचे स्वरूप येते. श्रावणातील रोट उत्सव हा भक्तीचा सर्वोच्च महत्त्वाचा क्षण आहे. नागपंचमी नंतरचा पहिला रविवार हा रोट उत्सव. या सणादरम्यान गावात यात्रेचे स्वरूप माजते. शाळ कुटुंब एकत्र येतात, परदेशी वास्तव्यास आले असलेले लोक सुद्धा परत येतात आणि प्रत्येकाला कानबाई मातेच्या उत्सवात सहभाग घेतात. हा उत्सव सामाजिक भक्तीचा, ऐतिहासिक वारसाचा आणि राष्ट्रयोगाचा ठेवा आहे असं म्हणलं जातं. तसेच श्रावणातील रोट उत्सव हा या भक्तीचा सर्वोच्च महत्त्वाचा क्षण आहे. नागपंचमी नंतरचा पहिला रविवार हा रोट उत्सव, जेथे कुटुंबासाठी पारंपरिक पुरणपोळी तयार होते आणि विवाह, जन्मघरात सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. दुसऱ्या दिवशी विसर्जनसह उत्सवाचा समारोप होतो. यावेळी लोकगीते, अहिराणी संगीत, पारंपरिक fugdi नृत्य अनुभवायला मिळते.